Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आज जी काही माहिती असणार आहे ती फक्त एकादशी संबंधी असणार आहे, कारण येत्या मंगळवारी म्हणजेच 26 नोव्हेंबर 2024 रोजी आहे एकादशी. पंचांगानुसार 26 नोव्हेंबरला उत्पत्ती एकादशीचं व्रत असणार आहे. कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला हे व्रत केलं जातं. या दिवशी एकादशीला भगवान विष्णूंच्या अंशापासून जन्म झाला असे धार्मिक मान्यतांमध्ये सांगितले आहे. उत्पन्न एकादशीचे व्रत केल्याने आयुष्यातील मनोकामना पूर्ण होतात, तसंच जीवनात सुख समृद्धी वाढवण्यासोबतच ज्यांना संततीची इच्छा आहे त्यांची ती इच्छा देखील पूर्ण होते. तर एकादशीचं महत्त्व काय आहे, तिथी, शुभ मुहूर्त, त्यासोबतच उपाय, सेवा काय आहे हे आपण सगळं काही आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. उत्पत्ती एकादशी ही कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीच्या दिवशी साजरी केली जाते. ही एकादशी चातुर्मासानंतर येणारी पहिली एकादशी आहे. भगवान विष्णू यावेळी जागृत अवस्थेत सृष्टीची जबाबदारी घेतात. पौराणिक कथेनुसार हा दिवस देवी एकादशीच्या उत्पत्तीशी जोडलेला आहे. भगवान श्रीकृष्णाचे परममित्र सुदामाने स्वतः उत्पन्न एकादशीचे व्रत केले होते. या व्रताच्या महिमामुळे त्यांना राज्यासह पुत्ररत्न प्राप्त झाले. या व्रताचे महत्त्व सर्व प्रमुख एकादशींपैकी महत्त्वाचे मानले जाते. आता शुभ तिथी, शुभ मुहूर्त काय आहे हे आपण जाणून घेऊया. उत्पत्ती एकादशी ही कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षाच्या एकादशीला साजरी केली जाते. यंदा उत्पत्ती एकादशीची तिथी ही 25 नोव्हेंबरला मध्यरात्री 1:01 सुरू होईल, तर 26 नोव्हेंबरला उत्पत्ती एकादशी साजरी करण्यात येईल. 27 नोव्हेंबरला पहाटे 3:47 उत्पत्ती एकादशीची तिथी समाप्त होणार आहे. त्यामुळे उदय तिथीनुसार 26 नोव्हेंबरलाच उत्पत्ती एकादशीचं व्रत करायचं आहे. तर आता आपण उपाय आणि सेवा काय करायच्या आहे किंवा दिवसभरामध्ये आपल्याला कुठली कामं करायची आहे हे सर्व काही सविस्तर जाणून घेऊया. तर सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचं गोष्ट, उद्या सकाळी लवकर उठून आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि त्या हळदीच्या पाण्याने अंघोळ करायची आहे. आता हे बऱ्याचदा आपण गुरुवारच्या दिवशी करत असतो, पण एकादशी तिथी ही विष्णू भगवानांना समर्पित आहे, त्यामुळे भगवान विष्णूंना हळद प्रिय आहे. त्यामुळे एकादशीच्या दिवशी देखील आपण अंघोळीच्या पाण्यात हळद टाकायची आहे. या व्यतिरिक्त तुमच्याकडे गंगाजल असेल तर ते देखील तुम्ही टाकू शकतात. त्यानंतर अंघोळ झाल्यानंतर संपूर्ण घरामध्ये हळदीचं पाणी शिंपडायचं आहे आणि आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. अशा पद्धतीने जर आपण आपल्या दिवसाची सुरुवात केली तर निश्चितच भगवान विष्णू आपल्यावर प्रसन्न होणार आहे. आपला जो मुख्य दरवाजा आहे किंवा आपला जो उंबरठा आहे त्यातूनच सकारात्मक विचार, दैवी शक्ती वास करत असतात किंवा आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात. त्यामुळे आपला जो मुख्य दरवाजा आहे किंवा जो उंबरठा आहे तो सर्वप्रथम आपल्याला स्वच्छ करून हळदीच्या लेपनाने व्यवस्थितरित्या तयार करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने हळदीचं लेपन करून झाल्यानंतर मुख्य दरवाजावर आपल्याला हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. ही झाली अगदी सकाळची सुरुवात. त्यानंतर आपल्याला देवपूजा करायची आहे. बघा, उत्पत्ती एकादशीच्या दिवशी जर आपण सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून जर देवपूजा केली, भगवान विष्णूंना अभिषेक घातला तर निश्चितच आपल्या मनोकामना पूर्ण व्हायला मदत होत असते. आता अभिषेक घालताना काय करायचं, तुम्ही पंचामृतही घेऊ शकतात किंवा केशर मिश्रित दुधाने जर तुम्ही भगवान विष्णूंना अभिषेक घातला. आता भगवान विष्णूंची मूर्ती तुमच्याकडे नसेल पण बाळकृष्णाची मूर्ती ही प्रत्येकाच्या देवघरामध्ये असते, त्यामुळे बाळकृष्णाच्या मूर्तीवर देखील तुम्ही अभिषेक घालू शकतात. स्वामींची मूर्ती असेल तर त्यावर देखील तुम्ही अभिषेक घालू शकतात. पण आता हा अभिषेक घालताना आपल्याला शंखाचा वापर करायचा आहे. शंखामध्ये ते केशर मिश्रित दूध टाकायचं आणि त्याने अभिषेक घालायचा. अभिषेक घालताना आवर्जून तुम्हाला पुरुष सुक्तम म्हणायचं आहे आणि एकदा पवमान सुक्तम म्हणायचं आहे. याचं महत्त्व गुरुचरित्रामध्ये वाचायला तुम्हाला मिळेल, त्यामुळे गुरुचरित्र पारायण केलं तर तुम्हाला त्याचं महत्त्व समजणार आहे. या व्यतिरिक्त अशा पद्धतीने जर आपण केशर मिश्रित दुधाने त्यासोबतच शंखाने अभिषेक घातला तर निश्चितच आपल्या आर्थिक समस्या सुटण्यासाठी मदत मिळत असते. त्यामुळे एकादशीच्या दिवशी तर आपल्याला हे करायचंच आहे, पण या व्यतिरिक्त दर गुरुवारी जरी आपण असं केलं तर निश्चितच आपल्याला त्याचा सकारात्मक असा बदल दिसून येईल. त्यानंतर आपल्याला भगवान विष्णूंसाठी खीर किंवा पांढऱ्या रंगाची मिठाई अर्पण करायची आहे. तुमच्या घराजवळ जर कुठे कृष्णाचं मंदिर असेल, बाळकृष्णाचं किंवा मग विष्णू भगवानांचं असेल, स्वामींचं केंद्र असेल तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही पांढरी मिठाई ठेवू शकतात, अर्पण करू शकतात. याने देखील आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात. या व्यतिरिक्त विष्णू भगवानांचा आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होत असतो. त्यानंतर आपल्या देवघरामध्ये जो दिवा आपण प्रज्वलित करणार आहोत त्यामध्ये देखील आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे. अशा पद्धतीने जर आपण दिवा प्रज्वलित केला तर निश्चितच अग्निदेवतेच्या साक्षीने आपण जे काही सेवा करणार आहोत ती विष्णू भगवानांपर्यंत पोहोचणार आहे. त्यासोबतच उद्याच्या दिवशी शक्यतो पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करण्याचा प्रयत्न करा. भगवान विष्णूंची तिथी म्हटलं तर पिवळा रंग आवर्जून आपण वापरायला हवा, त्यामुळे पिवळ्या रंगाची वस्त्र तुम्ही घालू शकतात. या व्यतिरिक्त पिवळ्या रंगाच्या वस्तूंचं दान करण्याला देखील विशेष महत्त्व आहे. पिवळ्या रंगाचे कपडे, पिवळ्या रंगाचे फळं, धान्य जे काही तुम्हाला शक्य होणार आहे यथाशक्ती आपण दानधर्म नक्कीच करू शकतो. तर अशा पद्धतीने जर तुम्ही केलं तर त्याचं पुण्यफळ तुम्हाला लाभणार आहे. फक्त दान करत असताना गरजू व्यक्तीलाच करायचं आहे, खरंच जिला गरज आहे त्याच व्यक्तीला आपण दान करायला हवं. त्यानंतर दान केल्यानंतर आपण केलेलं दान हे एका हाताने दान केलं तर दुसऱ्या हातालाही कळता कामा नये, त्यामुळे दान केल्यानंतर ते गुप्त ठेवायचं हे लक्षात घ्या. एकादशीच्या दिवशी तुळशी मातेसमोर देखील आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे, प्रदक्षिणा घालायच्या आहे. कमीत कमी 3, जास्तीत जास्त 11 किंवा 21ही घालायची इच्छा असेल तर तुम्ही घालू शकतात. पण ते करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राची एक माळ जप तुम्हाला करायची आहे किंवा कमीत कमी 11 वेळेस का होईना हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. त्यासोबतच दिवसभरामध्ये जेव्हा शक्य होणार आहे तेव्हा विष्णू सहस्रनाम आपल्याला म्हणायचं आहे. ते म्हणण्यासाठी फार फार तर 25 ते 30 मिनिट तुम्हाला लागू शकतात, पण तेवढा वेळ काढून जर आपण विष्णू सहस्रनाम म्हटलं तर आपल्याकडून ज्या काही कळत न कळत चुका घडत असतात त्यांना माफी मिळत असते. त्यामुळे विष्णू सहस्रनामाचं आपल्याला वाचन पठण करायचंच आहे. त्यासोबतच आपल्याला जर सातत्याने आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागत असेल तर एक छोटासा उपाय आपल्याला करायचा आहे. आपल्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती आहे, स्वामींची मूर्ती आहे किंवा विठ्ठल रुक्मिणी जरी तुमच्या घरामध्ये असेल तरीही चालेल. तर त्यांची पूजा केल्यानंतर त्या पूजेमध्ये आपल्याला 11 रुपये, 21 रुपये किंवा कमीत कमी 1 रुपयाचं नाणं का होईना ठेवायचं आहे. आता हे दिवसभर आपल्याला ठेवायचं आहे. हे ठेवल्यानंतर आपण जी काही पूजा, जी काही सेवा करणार आहोत, जसं की विष्णू सहस्रनामाची सेवा आहे, पुरुष सुक्तम आपण म्हणणार आहोत किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राची माळ आपण जपणार आहोत, जी तुम्ही सेवा करणार आहात ती सेवा तुम्हाला करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर संध्याकाळच्या वेळेस किंवा दुसऱ्या दिवशी ते जे पैसे आपण ठेवलेले आहे ते आपल्याला उचलून घ्यायचे आहे. ते एकतर पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये गुंडाळून आपण आपल्या तिजोरीत ठेवू शकतो किंवा हाच 1 रुपया आपण आपल्या पर्समध्ये देखील ठेवू शकतो. पैसे ठेवताना अशा पद्धतीने ठेवा जे आपल्याला सांभाळता येतील. त्यामुळे शक्यतो नोट ठेवू नका, तुम्ही कॉईन ठेवला तर अतिउत्तम, कारण तो आपल्याकडनं व्यवस्थित सांभाळला जाईल. फक्त तो खर्च करायचा नाही हे लक्षात घ्या. अशा पद्धतीने जर आपण उपाय केला तर नक्कीच आपण जे काही काम करत आहोत त्यामध्ये यशप्राप्ती होण्यासाठी किंवा व्यवसाय असेल तर त्यामध्ये वृद्धी होण्यासाठी आपल्याला मदत मिळत असते. एकादशीच्या दिवशी आपल्या पितरांसाठी देखील आपण सेवा करू शकतो. ज्यांना प्रखर पितृदोष आहे त्यांनी जर दर एकादशीला पितरांची काही सेवा केली तर निश्चितच पितृदोष कमी होतो. त्यामध्ये आपण काय करू शकतो तर पितृसूक्ताचं पठण करू शकतो. त्यासोबतच पिंपळाच्या झाडाखाली जर आपण तुपाचा दिवा लावला किंवा तेलाचा दिवा लावला आणि आपल्या पितृदोषापासून मुक्तता मिळण्यासाठी प्रार्थना केली तर निश्चितच त्यासंबंधी देखील आपल्याला भगवान विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. या व्यतिरिक्त आर्थिक समस्या असतील, आर्थिक अडचणी कमी व्हाव्या असं वाटत असेल तर एकादशीच्या दिवशी केळीच्या झाडाची पूजा आवर्जून करावी. गुरुवारच्या दिवशी देखील केळीच्या झाडाची पूजा केली जाते, तशाच पद्धतीने आपल्याला एकादशीच्या दिवशी देखील केळीच्या झाडाची पूजा करायची आहे. केळीच्या झाडाला हळद मिश्रित पाणी घालायचं आहे. त्यासोबतच थोडीशी चण्याची डाळ आणि गूळ देखील आपण त्या ठिकाणी प्रसाद म्हणून अर्पण करू शकतो. अशा पद्धतीने जर आपण केळीच्या झाडाची पूजा केली तर विष्णू भगवानांसोबत माता लक्ष्मीचा देखील आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. आता एकादशी म्हटलं तर विष्णू भगवानांची तिथी आहे, पण याच दिवशी जर आपण माता लक्ष्मीची सेवा केली तर निश्चितच दोघांची सेवा एकत्रित केल्यामुळे आपल्या संसाराला त्यांचा दोघांचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्यामुळे माता लक्ष्मीची सेवा करण्यासाठी तुम्ही श्रीसुक्तम म्हणू शकता, कनकधारा स्तोत्र म्हणू शकता. या व्यतिरिक्त माता लक्ष्मीचा जो कुठला तुम्हाला मंत्र येत असेल त्या मंत्राची एक माळ जप देखील तुम्ही करू शकता. याने देखील आपल्याला धनलाभ होण्यासाठी मदत मिळत असते. धनलाभ म्हणजे काय तर आपण जे काही काम करतो, जो काही आपला व्यवसाय आहे, नोकरी आहे, त्यामध्ये वृद्धी होण्यासाठी आपल्याला मदत मिळते. त्यामुळे कुणीही गैरसमज करून घेऊ नये. विष्णू भगवानांचं मंदिर जर तुमच्या घराजवळ असेल किंवा कृष्णाचं असेल, स्वामींचं असेल तर त्या ठिकाणी आवर्जून एक नारळ म्हणजेच एक आपलं श्रीफळ, त्यासोबतच काही बदाम आवर्जून अर्पण करावे. जर आपल्या कामामध्ये सतत अडथळे निर्माण होत असतील, एखादं काम हाती येता येता जर राहून जात असेल तर अशा प्रकारे तुम्ही नारळ आणि काही बदाम त्या ठिकाणी अर्पण करून बघा आणि आपली समस्या सुटण्यासाठी, अडथळे दूर होण्यासाठी प्रार्थना करून बघा. निश्चितच तुम्हाला याचा सकारात्मक असा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. त्यासोबतच तुळशी मातेला देखील आपल्याला काही गोष्टी आवर्जून अर्पण करायच्या आहे. त्यामध्ये काय, लाल रंगाचं वस्त्र आहे, जी चुनरी असते ना ती जरी अर्पण केली किंवा लाल रंगाचा कलावा आहे तो देखील तुम्ही अर्पण करू शकता. तुळशी मातेची जी पानं आहे ती आपल्याला आदल्या दिवशीच तोडून ठेवायची आहे, कारण एकादशीच्या दिवशी तुळशीची पानं तोडली जात नाही, त्याकरिता सांगत आहे. तर तुळशीची जी पानं आहे ती 11 घ्या, 21 घ्या, अशा पद्धतीने आपण ती पानं हातामध्ये घ्यायची आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राची एक माळ जप करायची किंवा जोपर्यंत तुम्हाला म्हणणं शक्य आहे तोपर्यंत तुम्हाला हा मंत्र म्हणायचा, तुमची इच्छा मनोकामना सांगायची आणि ही जी पानं आहे ती भगवान विष्णूंना अर्पण करायची. अशा पद्धतीने जर आपण हा छोटासा उपाय तुळशीच्या पानांचा केला तर त्याने देखील आपली इच्छा मनोकामना पूर्ण होते. त्यासोबतच भगवान विष्णूंच्या नैवेद्यामध्ये जर आपण कधी तुळस ठेवली नाही तर भगवान विष्णू कधीही तो नैवेद्य ग्रहण करत नाही असं म्हटलं जातं. त्यामुळे आपण जो कोणता नैवेद्य दाखवणार आहोत, अगदी दूध जरी तुम्ही ठेवलं तरीही त्यावर आपल्याला तुळशीचं एक पान का होईना ठेवायचंच आहे, त्याशिवाय आपला नैवेद्य अपूर्ण असतो. त्यामुळे आवर्जून ह्या गोष्टींचा समावेश उद्याच्या दिवशी करा आणि लाभ मिळवून घ्या. तर स्वामी भक्त हो, आजची जी माहिती आहे ती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. यासोबतच जर तुम्हाला याविषयी जर काही शंका असेल तर ते देखील तुम्ही विचारू शकतात. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.